सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता थाटामाटात वेश बदलून रमा आणि अक्षय हे डॉक्टरच्या केबिनमध्ये आले आले असतात. तर हिंदीमध्ये बोलत अक्षय म्हणतो की मैं त्रिपाठी. तर डॉक्टर म्हणतात की क्या चाहिए आपको? तर अक्षयच्या हातातील मोबाईल बघत डॉक्टर म्हणते की ये क्या हो रहा है? तुम्हारे हाथ में जो फोन है वो पहिले बंद कर दो. आणि मग काय काम आहे असे आता डॉक्टर अक्षयला विचारते. इकडे रमा ही डोक्यावरती पदर धरून डॉक्टरांकडे बघत असते. अक्षय रमाकडे बघत म्हणतो की ये हमारी जू है. तर रमा ही लाजते आणि मान खाली घालते. अक्षय डॉक्टरला सांगतो की हम ठहरे सुपरस्टार, लेकिन हमारे पिताजी ने हमारी शादी गांव की इस लड़की से करवा दी. अक्षय म्हणतो की विदेश में जो बढ़िया सिंगर है ना शकीरा, उसने हमें बुलाया है गाने गाने के लिए. तर रमा म्हणते की हो. अक्षय म्हणतो की पहले हम जाएंगे विदेश, बाद में ये जाएंगे इनके रास्ते और हम दोनों होंगे अलग. तर डॉक्टर म्हणतात की मग इसमें क्या प्रॉब्लम है? अक्षय म्हणतो की जब तक हमको बच्चा ना हो तब तक पिताजी हमको कहते हैं की तुम विदेश नहीं जाओगे. तर डॉक्टर म्हणतात की मग यामध्ये मी तुमची काय मदत करू शकते? अक्षय म्हणतो की डॉक्टर साहेबा, हमें आप सिर्फ एक सर्टिफिकेट लिख के दो की एक गर्भवती है. डॉक्टर म्हणतात की मैं ऐसा सर्टिफिकेट बिलकुल नहीं दूंगी. ते ऐकून आता रमा ही रडू लागते. तर डॉक्टर म्हणतात की इसको पानी दो और पहिले शांत करो. रमा म्हणते की विदेश जाने के लिए हमको झूठा सर्टिफिकेट दे दीजिए. डॉक्टर अक्षयला म्हणतात की तुम्हारे बीबी को समझाइए, हम ऐसा कोई भी सर्टिफिकेट नहीं दे सकते. तेवढ्यात आता अक्षय त्याची बॅग काढून बॅग उघडताच पैशाचे बंडल हा त्या डॉक्टरसमोर ठेवत म्हणतो की अब देंगे क्या सर्टिफिकेट? तेव्हा पैशाकडे बघत आता डॉक्टरच्या मनात पैशाची लालूच तयार होती. इकडे आता शशिकांत आणि रेवा त्यांच्या कारमध्ये बसलेले असतात. तर शशिकांत रेवाला म्हणतो की रेवा, तू सगळ्यांसमोर खोटं बोलू शकतेस पण मला नाही. रेवा म्हणते की बाबा, मी तुम्हाला कधीच खोटं बोलले नाही आणि तुम्हाला जे विचारायचं असेल तर विचारा. तेव्हा शशिकांत म्हणतो विचारू? रेवा म्हणते हो. शशिकांत म्हणतो खरंच रेवा, तू प्रेग्नंट आहे का? शशिकांत म्हणतो की माझ्या मुलाचा वंश तुझ्या पोटात वाढतो की दुसऱ्या कुणाचा? रेवा, मला खरं सांग. रेवा म्हणते सांगते, पण तुम्ही मला असं का विचारताय? तर शशिकांत म्हणतो की माझा मुलगा तुझ्यासोबत गेम खेळतोय का हे मला बघण्यासाठी सत्य काय आहे मला कळलेच पाहिजे. तर रेवा म्हणते सांगते सांगते, अक्षयचं मूल माझ्या पोटात वाढतंय. हे ऐकून हसतच शशिकांत म्हणतो की रेवा, आता बस, तुझ्या केसाला सुद्धा कुणाला मी धक्का लागू देणार नाही. तर हसतच शशिकांत म्हणतो की मुकादमाचा वारस आता तुझ्या पोटात वाढतोय. तर रेवा शशिकांतकडे बघत विचार करते की बाबा, मला तुमच्याशी खोटं बोलावं लागलं, काय करणार, तुम्ही आई आजीला ते सांगितलं असतं म्हणून मी हे खोटं बोलले.
इकडे आता डॉक्टर अक्षयला सांगत असतात की तुम्ही तुमचे पैसे घेऊन जा, मी असं खोटं सर्टिफिकेट देऊ शकत नाही. तर अक्षय आता डॉक्टरला समजावत असतो. डॉक्टर म्हणतात की मैं ऐसा छोटा सर्टिफिकेट नहीं दे सकती, ये इलीगल है. तर रमा पुन्हा डॉक्टरला रडून समजावू लागते. डॉक्टर म्हणतात की ये कानूनी जुर्म है, मैं ऐसा सर्टिफिकेट नहीं दे सकती. तर अक्षय पुन्हा त्याच्या बॅगमधील पैशाचे बंडल डॉक्टरसमोर ठेवू लागतो. पुन्हा आता डॉक्टरच्या तोंडाला पाणी सुटते. त्या पैशाकडे डॉक्टर बघू लागतात. अक्षय म्हणतो की डॉक्टर साहेबा, इतना क्या सोच रहे हो, ये पैसा ले लो और हम सर्टिफिकेट दे दो. हात जोडत रमा म्हणते की बडी मेहरबानी होगी डॉक्टर साहेबा, प्लीज दे दीजिए सर्टिफिकेट. तर डॉक्टर आता गालातल्या गालात हसू लागते. त्यानंतर डॉक्टर म्हणतात की मैं झूठा सर्टिफिकेट दे दूंगी, लेकिन और पैसा लगेगा. तर अक्षय म्हणतो की और? तर डॉक्टर म्हणतात हो. तर आता डॉक्टर खुश झालेले असतात. तेव्हा ते पैशाचे बंडल बघून डॉक्टर म्हणतात, ठीक है, मैं आपको झूठा सर्टिफिकेट दे दूंगी. आणि तेवढ्यात पोलीस हे आतमध्ये येतात आणि पोलिसांना बघून आता डॉक्टरला घाम फुटतो. तर आता डॉक्टर म्हणतात की हे मला पैसे देत होते. तर पोलीस म्हणतात, गप्प बसा, आम्ही बाहेरून सगळं ऐकलं, आता जे काही बोलायचं ते कोर्टात बोलायचं. आणि आता लगेच डॉक्टरला घाम फुटलेला असतो. अक्षय म्हणतो की हे खोटे सर्टिफिकेट तर देतात पण मुलंही पाडतात. तेव्हा ते ऐकून आता डॉक्टरला मोठा धक्का बसलेला असतो. डॉक्टर इन्स्पेक्टरला म्हणतात की नाही हो, हे सगळं खोटं आहे, हेच आता पैसे घेऊन आले, तुम्ही बघितलं ना. तर अक्षय म्हणतो की चुप बैठ, पैसे के लिए आप कुछ भी कर सकती है. रमा म्हणते की एक महिला होके भी ऐसा करने में आपको शर्म कैसी नहीं आती, धिक्कार है आपका. तर आता पोलिसांनी आणलेली ती लेडी इन्स्पेक्टर आता त्या डॉक्टरला घेऊन जाऊ लागते. तर डॉक्टर म्हणतात की अहो मला समजून घ्या, ते बघा त्यांनी पैशाची बॅगसुद्धा आणली. तर आता इन्स्पेक्टर काही ऐकायला तयार नसतात. इकडे आता इन्स्पेक्टरने त्या डॉक्टरला अरेस्ट करून ते घेऊन जाता. सोशल मीडियावरती त्या डॉक्टरला अटक केल्याची सर्व बातमी पसरते आणि रेवाची आई ती बातमी बघून रेवाला कॉल करते आणि म्हणते की तू ज्या डॉक्टरला पैसे दिले होते ना, त्या डॉक्टरला इन्स्पेक्टरने पकडले. ते ऐकून आता रेवाला मोठा धक्का बसतो आणि लगेचच रेवा ती न्यूज बघते. त्यामध्ये पैशाची लालचेने लाखो लोकांची फसवणूक करून डॉक्टरने कसे आता सर्व बेकायदेशीर केले हे सर्व आता रेवाच्या डोळ्यासमोर आलेले असते. तर त्या बातमीमध्ये सांगितलेले असते की आमच्या सूत्रानुसार एका बिहारी जोडप्याने हे डॉक्टरचे सर्व गुन्हे समोर आणले. तर आता रेवा म्हणते की बिहारी म्हणजे ते रमा अक्षय नक्कीच नाही आहेत, पण तरीसुद्धा हे जर प्रकरण उघडकीस आलं तर मी काय करणार आहे, तेव्हा आता काहीतरी केलं पाहिजे असा आता रेवा विचार करते. त्यानंतर आता रेवा तिच्या आईला फोन करून सांगते की या मॅटरमध्ये मला तुझी मदत हवी आहे. तर रेवाची आई म्हणते की तू काही काळजी करू नकोस, मी तुझ्यासोबत आहे रेवा. रेवाची आई म्हणते की फक्त अक्षयला या परिस्थितीत कुठलाही संशय यायला नको आणि अक्षयचे मन जपण्यासाठी तू प्रयत्न कर. इकडे आता आई, आजी आणि आभ्या हा कंपनीमध्ये असताना लगेचच एक CID चौकशीसाठी ऑफिसर तिथे आलेले असतात. तर आई आजीकडे बघत ते ऑफिसर म्हणतात की तुमच्याकडे बघत मला हे सर्व तुम्ही केले याची शंका वाटते. तर आता आभ्याला फोन करून जे सांगितले होते ते सर्व आता आभ्याच्या डोळ्यासमोर येते. आभ्या त्यांना म्हणतो की आपण कोण? तर त्यांचे कार्ड दाखवत ते ऑफिसर म्हणतात की मी आणि माझी टीम तुमच्याकडे चौकशीसाठी आलोय. आभ्या म्हणतो की आमच्या इथे सगळ्याच क्वालिटी सांभाळल्या जातात सर, तुम्ही क्वालिटीची काळजी घेतात हे सर्व ठीक आहे, पण आता स्वच्छता आणि साबणाचा वापर हे सर्व आम्हाला बघावं लागेल. आई आजी म्हणते की सगळं मान्य आहे, पण मुकादमांचं किचन म्हणजे रस्त्यावरचा काय भुसा नाहीये. ऑफिसर म्हणतात की तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही फक्त तपासणी करणार आणि निघून जाणार. तर आई आजी मान हलवते आणि लगेच ऑफिसर हे चेकिंगसाठी निघून जातात. तर आता बाहेर जाताच आई आजी म्हणते की अभिजित, आपण एवढी खबरदारी घेतो तरी ऑफिसर चेकिंगसाठी आपल्याकडे कसे येतात? आभ्या म्हणतो की आजी तू काही काळजी करू नको, मी बघतो. तर लगेच आभ्या त्या ऑफिसर पाठीमागे जातो. इकडे आता रमा अक्षय बाहेर येताच अक्षय म्हणतो की आपली शंका बरोबर निघाली आणि ती डॉक्टर फ्रॉड निघाली. तर रमा म्हणते की बरं झालं तुम्ही तिला अद्दल घडवली. रमा म्हणते की किती भयंकर बाई आहे ती, ती तिच्या शिक्षणाचा गैरवापर करते आणि किती मूर्ख आहे ती. रमा म्हणते की पण पोलिसांना कोणी बोलवलं आणि ते एवढ्या लवकर कसे आले? तर अक्षय म्हणतो की रमा तू काही काळजी करू नको, आपण एक ह्या कपड्यात कसे रेडी झालो तसेच पोलिसांनाही समजून ते लगेच आले. रमा म्हणते काय सॉलिड प्लॅनिंग केलं तुम्ही. तर अक्षय म्हणतो की तुझ्या मिरचीच्या ठेचाचं डोकं अगदी सॉलिड चालतं. तर रमा म्हणते काय सॉलिड प्लॅन केला तुम्ही. अक्षय म्हणतो मस्त आहे ना नाटक आणि छोरी तुम भी बहुत सुंदर दिख रही हो. तर रमा ही लाजून चूर होते. इकडे आता ते ऑफिसर सर्व इन्स्पेक्शन आणि क्वालिटी चेक करून पुन्हा आई आजीच्या ऑफिसमध्ये येतात. तर हसतच आई आजी म्हणते की झालं का सर्व चेक करून आणि मिळालं का काही दुसरं? तर ते ऑफिसर म्हणतात की नाही, आम्ही सगळं चेक केलं, सगळं व्यवस्थित आहे. आई आजी म्हणते की अहो एवढ्या वर्षापासून मी कंपनी चालवते पण क्वालिटी बाबतीत काहीच कॉम्प्रोमाइज करीत नाही आणि माझे नातू देखील आता क्वालिटी बाबतीत इंटरनॅशनल स्टँडर्डची क्वालिटी मेंटेन करतात. तर ऑफिसर म्हणतात ते सर्व आम्हाला माहीतच आहे. तर ऑफिसर म्हणतात की सॉरी, पण आम्हाला तुमच्याविरुद्ध तक्रार आली होती म्हणून आम्हाला यावं लागलं. ते ऐकून आई आजी आणि आभ्याला मोठा धक्का बसतो. आभ्या म्हणतो की कोणी केली होती तक्रार? तर ऑफिसर म्हणतात सॉरी, आम्हाला ते सांगता येणार नाही. ऑफिसर म्हणतात हे बघा आम्हाला आमचं काम करावं लागतं. तर आई आजी म्हणते की पण कोणी केली तक्रार? हे बघा तुम्ही जर आम्हाला कॉपरेटिव्ह केलं तर आम्हीसुद्धा तुम्हाला कॉपरेटिव्ह करू. ऑफिसर म्हणतात ठीक आहे, त्या कंप्लेंट करणाऱ्यांची नावे आहे कावेरी देवस्थळी, मंगला आणि पंकज कसबे. ते ऐकून आता आभ्या आणि आई आजीच्या पायाखालची जमीन सरकते आणि ते ऑफिसर निघून जातात. तेव्हा आई आजी रागाने आभ्याकडे बघत म्हणते की त्या मूर्ख रमाला आपण आपल्या घरात स्थान दिलं आणि तिच्या घरचे मंडळी आपल्या विरोधात अशी कंप्लेंट करतात.
इकडे आता आभ्याला राग येऊन ताबडतोब आभ्या हा कावेरीच्या घरी येतो आणि पंकज, मंगला मावशी आणि कावेरीला याचा जाब विचारतो. आभ्या म्हणतो की अहो, तुमची मुलगी आमच्या घरी दिली, याची तरी काहीतरी भान बाळगा. तर कावेरी मंगला म्हणते की तुम्ही काय बोलतायत आम्हाला काहीच कळत नाही. तुम्ही सुद्धा आता त्या रमासारखं कळून न कळल्यासारखं करता की काय, असं आता अभ्या त्यांना विचारतो. अभ्या म्हणतो ती तुमची मुलगी आहे, तुमच्याकडूनच शिकली, तेव्हा तुम्ही सुद्धा तसंच करत असाल. तर कावेरी आणि मंगला मावशी आभ्याकडे बघतात. आभ्या म्हणतो की तुम्ही हे आमच्याबरोबर असं करून पैसे उकळवण्याचा प्रयत्न करतात, तर ते काही चुकीचं आहे का? तेव्हा आता मंगला मावशी आणि कावेरीला मोठा धक्का बसतो. तर आता इकडे रमा आणि अक्षय घरी आलेले असतात. तेव्हा आता अक्षयला एकदमच खुश ठेवण्यासाठी रेवा ही किचनमध्ये जाऊन अक्षयसाठी भजी करते. तर आता भजी बघून रमा पटकन आता ते भजी खाऊ लागते. तर आता अक्षयसुद्धा भजी खाऊ लागतो. तेवढ्यात पळत पळत जान्हवी तिथे येते आणि म्हणते की अरे वा भजी, आणि जान्हवीसुद्धा भजी खाते. तर आता इकडे रमा आणि अक्षय त्यांच्या बेडरूममध्ये येऊन गप्पा मारत असतात आणि खूप खुश असतात. तर दरवाजा उघडून रमा अक्षयची तो आनंद बघून आता सीमा विचार करते. सीमा त्यांच्याकडे बघत म्हणते की ते किती आनंदात दिसतात हे दोघे, तेव्हा मी हे सांगून त्यांच्या आनंदावर विरजण टाकायला नको. तर आता सीमाला असे कोणते सत्य माहीत आहे की जे आता सीमा ही रमा आणि अक्षयपासून लपून ठेवते? तर आता इकडे रेवाचा पर्दाफाश करून अक्षय आता रेवाच्या खोट्या प्रेग्नन्सीचा कसा पर्दाफाश करतो आणि रेवाला घराबाहेर काढतो हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.